येत्या 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होतोय. भगवान शंकरांच्या सेवेचा महिना आणि त्यांची प्रभावी अशी सेवा म्हणजे रुद्राभिषेक सेवा. याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुमच्या आयुष्यातील अडचणी, संकटे दूर करण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी ही सेवा करा. यासाठी तुम्हाला तामण, गळती, शिवपिंडी फक्त एवढे आवश्यक आहे. अडचणींसाठी ही सेवा करणार आहात तर रुद्रयंत्रही असणे आवश्यक आहे. ही सेवा सुरू करण्यासाठी आधी प्रथम तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचे आहे, नंतर ही सेवा सुरू करायची आहे. या सेवेला 45 मिनिट ते 1 तास लागतो. ही सेवा श्रावण सुरू झाल्यापासून 40 दिवस करायची आहे. मासिक धर्म आला तर 4 दिवस थांबावे. विटाळ आला तर ही सेवा तुम्हाला पुन्हा नव्याने सुरू करावी लागेल. रुद्राभिषेक ही सेवा संकट तारण्यासाठी खूप प्रभावी सेवा आहे. तसेच पितृदोष, पतीपत्नींमधील वादविवाद, घरातील तंटा यासाठी ही सेवा करायची आहे. तसेच वास्तुदोष, दारूचे व्यसन, बाकी काही व्यसन असेल तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तसेच एखाद्या व्यक्तीला परस्त्रीचा नाद असेल तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ही खूप प्रभावी सेवा आहे. रुद्राभिषेक जल यावरती खूप प्रभावीपणे काम करते. तुम्ही हे तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्यावे. तर हे कसे करावे यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. एक तामण, तसेच जे तुम्ही तामण घेणार आहे ते मोठे असावे, कारण तुम्हाला ही सेवा कंटिन्यू 45 मिनिट ते 1 तास करायची आहे. त्यामुळे अभिषेक करताना जलही जास्त होणार आहे. त्यामुळे तामण घेताना सुरुवातीला मोठे घ्या, नंतर अडथळा नको सेवेमध्ये. तसेच त्या तामणामध्ये तुम्हाला शिवपिंडी घ्यायची आहे आणि रुद्रयंत्र असेल तर अतिउत्तम, कारण तुम्ही जर एखाद्या संकटासाठी सेवा करणार असाल तर तुम्ही रुद्रयंत्र नसेल तर आणावे आणि त्यावरतीही सेवा करावी. तर आणि जर घरात तुमच्या दोन्ही अवेलेबल असेल तर तुम्हाला दोन्हीवरती सेवा करायची आहे. तसेच गळती घ्या, गळती असणे आवश्यक आहे, कारण जर तुम्ही चमच्याने अभिषेक घालत असाल तर तुमचं निम्मं लक्ष त्या सेवेकडे असतं आणि निम्मं त्या अभिषेकच्या गळतीवरती म्हणजे त्या पाणी चमच्याने घालण्यावरती असतं. आणि जर गळती असेल तर तुम्ही कंटिन्यू सोयीस्कर आणि एकाग्रतरित्या हा अभिषेक करू शकता. तर शिवपिंडीचा निमुळता भाग म्हणजे जी जलाधार आहे ही तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे. तसेच ही सेवा सुरू करताना एक दिवा तुम्हाला तामणाच्या शेजारी लावून ठेवायचा आहे, नंतरही सेवा सुरू करायची आहे. सेवा करताना टाइम हा प्रदोषकाळ असावा, कारण प्रदोषकाळातील सेवा ही खूप प्रभावी असते किंवा महादेवांचा जो सेवेचा टाइम आहे तो प्रदोषकाळ आहे. ही सेवा सकाळी तुम्ही करू शकता आणि शिवपिंडी गळतीच्या खाली ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्ही सेवा सुरू करणार आहे तेव्हा काय करायचं आहे तर ती गळती घ्या, गळतीमध्ये पाणी घ्या आणि त्याच्या खाली शिवपिंडी तुम्हाला ठेवायची आहे आणि चमच्याने अभिषेक केला तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही अडचणीसाठी सेवा करणार आहात तर ते अडचण किंवा संकट दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला बाकी सेवा कोणत्या करायच्या आहेत किंवा काय म्हणायचे आहेत स्तोत्र, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर तुम्हाला शिवमहिम स्तोत्र वाचायचे आहे, एक वेळा त्याचे पठण करायचे आहे.
गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचे आहे. श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोकापर्यंत नमक सहित तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे एक वेळा. शिवकवच एक वेळा वाचायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त 11 वेळा म्हणायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शंकरांची 108 नावे जी तुम्हाला म्हणायची आहेत, भगवान शंकरांना बेल वाहती तुम्हाला म्हणायचे आहे. तसेच शिवशंकर ध्यान 11 वेळा करायचे आहे. तुम्हाला यासाठी 1 तास तरी लागेल. ही सेवा तुम्हाला श्रावण सुरू झाल्यापासून 40 दिवस करू शकता, नाहीतर कमीत कमी तुम्ही श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी ही सेवा करू शकता. तसेच ही सेवा कोणीही करू शकतो. ही सेवा करताना मासिक धर्म आला तर तुम्हाला ते 4 दिवस सोडून बाकी दिवस सेवा करायची आहे. नंतर ही सेवा झाल्यावर म्हणजे जे स्तोत्र आहे ते झाल्यानंतर तुम्हाला जे जल आहे ते त्या व्यक्तीला द्यायचे आहे ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा केली आहे. तसेच सेवा कोण करणार आहे त्याने मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, टाळायचा आहे. तसेच ते जल जे आहे अभिषेकचे आहे ते तुम्ही पाणी आजारी व्यक्तीला, लहान मुलांनाही देऊ शकता. तसेच घरातील निगेटिव्ह वाईब्स असतील तर त्यासाठी तुम्ही ते घरात शिंपडू शकता. आणि एवढे सगळे करून जर जल राहिले तर ते तुम्ही तुळशीचे झाड सोडून कोणत्याही झाडाला हे पाणी अर्पण करू शकता. तसेच शिवअष्टोत्तर जेव्हा तुम्ही नामावली करणार आहात तेव्हा शिवपिंडीला पुसून स्वच्छ कापडाने पुसून घ्या. तसेच तिला एका ताम्हणामध्ये घ्या, त्याच्यावरती पांढरे फूल असेल तर ते अर्पण करा आणि ओम नमः शिवाय असे म्हणत त्याच्यावरती तुम्हाला हे फूल त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. तिन्ही बोटांनी त्या शिवपिंडीला भस्म लावून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला बेल अर्पण करत तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावलीचे पठण करायचे आहे. तसेच धूपदीप लावावा. बेलपान अर्पण करताना पान पालते असावे, देठ शिवपिंडीकडे असावा. तसेच 108 नावे म्हणता किंवा वाचता येत नसतील तर ओम नमः शिवाय असे म्हणत 108 वेळा तुम्ही जरी बेल अर्पण केला आणि प्रार्थना केली तरीही चालेल. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे, ती म्हणजे शिव हरे शंकर नमामि शंकर शिव शंभो श्री गिरिजापती भवानी शिवशंकर शंभो, हे तुम्हाला 3 वेळा म्हणायचे आहे. हे झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्हाला जी भगवान शंकरांची आरती येते ती म्हणा. अशा प्रकारे असंख्य संकटांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. 100% संकट दूर होणार. नक्की करून पहा अशी ही प्रभावी सेवा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.